Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत दिव्यांगांना दिलासा, आता आयजीएम रुग्णालयात मिळणार अपंगत्व प्रमाणपत्र. इचलकरंजी येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून दिव्यांग लाभार्थ्यांसाठी अपंगत्व प्रमाणपत्र वाटप कक्षाचे उद्घाटन आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित सोहनी व इतर मान्यवर उपस्थित होते. यापूर्वी इचलकरंजीसह हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यातील दिव्यांग लाभार्थ्यांना अंधत्व व अपंगत्व प्रमाणपत्रांसाठी कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयात जावे लागत होते. यामुळे वेळ, पैसा आणि त्रास सहन करावा लागत होता. या पार्श्वभूमीवर स्थानिक दिव्यांग बांधवांनी आमदार आवाडे यांच्याकडे प्रमाणपत्र सुविधा स्थानिक पातळीवर उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. त्यांच्या पाठपुराव्याला यश येत आता दर बुधवारी आयजीएम रुग्णालयातच प्रमाणपत्र दिले जाणार आहे. या उपक्रमामुळे अनेक दिव्यांगांना मोठा दिलासा मिळाला असून शासकीय योजनांचा लाभ घेणे सोपे होणार आहे. उद्घाटनप्रसंगी संगन्यो समिती अध्यक्ष अनिल डाळ्या, बाळासाहेब कलागते, संजय केंगार, श्रीरंग खवरे तसेच दिव्यांग प्रतिनिधी व रुग्ण कल्याण समिती सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.